माझ्या लाईव्हवर माझ्या शेतकरी बांधव आणि माझे सबस्क्रायबर बांधव यांचे स्वागत आहे. <coughs> माझं चॅनल भूजलविषयी असल्यामुळं आणि काही 2 दिवसापूर्वी पाऊस चालू होता, त्याच्यामुळं <clears throat> video टाकता नाही आला. आज भूजल संदर्भातच व्हिडिओ टाकणार आहे मी, तो पहा. आणि तो व्हिडिओ आहे तांब्याची रॉड आहे, <clears throat> जे समोरची बाजू 1.5 फूट आहे आणि धरायची बाजू अर्धा फुटला थोडं कमी असू शकते किंवा अर्धा फूट असू शकते, असा रॉड आहे. आणि ते कशा प्रकारे लाईन दाखविते, 2 लाईनीचा क्रॉस आहे. ऑलरेडी माझ्या भूजल शोधक मित्रांनी <laughs> लाईव्हवर सुद्धा हा पॉईंट मी त्यांना दाखवलेला आहे आणि आता व्हिडिओमध्ये ते सुद्धा पाहू शकता. आणि कबड्डी कापूसचा प्लॉट आहे इथं, कमीत कमी 4-4.5 एकरचा, त्याच्याकडीलाच हा पॉईंट आहे. तर हे रॉड कसे काम करतात आणि किती पद्धतीने काम करतात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवायचा प्रयत्न करीन. आता काही मित्राला ऑनलाईनमध्ये एक लाईन दिसली आणि एक लाईन नाही दिसली, इथं पॉईंट आहे, तर त्याचं काय कारण असू शकतं ते बी मी दाखवीन. कारण एक लाईन थोडी रुंदमधून आहे जमिनीमध्ये आणि एक थोडी बारीक साईजची आहे, त्याच्यामुळे बारीक साईजची ऑनलाईनमध्ये दिसत नसेल. तर हा रॉड कसा काम करतो, सगळ्यात प्रथम ह्या 3 बोटात मी धरलेला आहे, तो कसा काम करतो, मुठीमध्ये सुद्धा करतो, बोटामध्ये असं धरल्यानंतर सुद्धा करतो. तर पहा, सगळ्यात प्रथम त्याला असं धरायचं आहे. हे पहा, इथपर्यंत इथून सुरुवात केली लाईन दाखवायची इकडे पहा. आणि हा माझा अंगठा आहे पहा, तर इतकी रुंदी अशी लाईन दाखवते इकडे पहा. आणि ह्या अंगठ्याने दाखवलं मी नुसतं असं जरी आपण चाललो सरळ तरी ती लाईन दाखवते. ह्या अशा पद्धतीने दाखवलं म्हणल्यावर नुसती लाईन आहे म्हणून हे दाखवतं. ही पद्धत कोरड्या आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक सांगू शकत नाही. आणि ही सुद्धा पद्धत ह्याच रॉडमध्ये ही एक आणखीन एक पद्धत इकडे पहा, ही सुद्धा कोरड्या लाईन आणि पाण्याच्या लाईनीमधला फरक सांगू शकत नाही, परंतु लाईनीची रुंदी सुद्धा सांगू शकते. इकडे पहा, ही धरायची पद्धत थोडी वेगळी आहे, लाईन दाखवी ती, परंतु ह्याच लाईनीमधलं पाणी नक्की पाणी वाहतं का नाही वाहतं त्याच्यासाठी दोन प्रयोग आहेत, दोन तीन प्रयोग आहेत. इकडे पहा, त्याच्यामधला सगळ्यात अगोदरचा जो प्रयोग आहे तो असा आहे की रॉड पहा आतमध्ये येऊन कशी सरळ झाली. इकडे पहा, ह्याच लाईनीवरचा आणखीन पहा, हे रॉड, ह्या रॉडचा प्रयोग आतमध्ये बाजूला येऊन रॉड इकडे पहा कशी सरळ झाली. मग आत ही दुसरी लाईन इकडे पहा, त्याच पार्टमधली. इकडे पहा, पहिल्या अंगठ्याने पहा, अंगठ्या इतक्या जागेतून लाईन आहे पहा, इकडे पुढं नाही आहे. ही पहिली पद्धत झाली. ही दुसरी अंगठ्या इतक्या जागेवर दाखी तिकडे पहा. आणि ते जे इंचामध्ये जी मोजाची जी पद्धत आहे, नुसतं असं एक लाईनला आतमध्ये येऊन असं होतं. आता मला सुद्धा माहीत नाही आहे ते पाणी किती आणि हे किती पाणी, याच्यावर अभ्यास चालू आहे. कांबळे सरचा प्रयोग आहे तो आतमध्ये यायचा, त्याच्यावर <coughs> सध्या पण अभ्यास चालू आहे. आणि माझा एक दुसरा प्रयोग आहे, पाणी वाहतं का नाही वाहतं. एक रॉड असं धरायचं त्याच्यात आणि एक रॉड असं, तर असं जर ताणून जर धरलं तर हे पाण्याची लाईन इकडे पहा. आता हे दोन तीन प्रयोग झाले, एखादा राहिले असेल याच्यामध्ये बऱ्याच पद्धती मी शोधून काढलेल्या आहेत 1.5 फुटामध्ये पाहायच्या. आणि एक कोरडी लाईन इथं, त्याच्यावर रॉड काय करतात इकडे पहा, ही कोरडी लाईन आहे, कोरडी लाईनवर दाखवून रिवर्स येतात. किंवा आतमध्ये यायचा जरी प्रयोग आपण पाहिला, आतमध्ये आल्याबरोबर असे बाहेर जातात. आणि तुम्हाला जे म्हणलं होतं ही पद्धत याच्यामध्ये ते दाखविणारच कोरड्या लाईनला. आणि असं जरी आपण पाहिलं तरी दाखविणारच. आणि हा जो प्रयोग आहे याच्यामध्ये दाखवून रिटर्न येऊ शकतो, दाखवत नाही राहिला. इकडे पहा, ह्या प्रयोगमध्ये दाखवत नाही राहिलं. एक रॉड असा धरलेला आहे आणि एक रॉड असा धरलेला आहे. याला मुठीमध्ये धरून पाहू आपण. कोरडी लाईनला पहा, रॉड दमादमानी असा रिटर्न आला. आणि ह्या पाण्याच्या लाईनीला बी पाहू शकता, इकडे पहा, आणि ह्या पद्धतीमध्ये क्रॉसवर काय होतं इकडं पहा. क्रॉसवर तोंडाला लागायचा भेव असतो इकडं पहा. एक रॉड खूप जोरात फिरतो इकडं पहा आणि सिंगल रॉड नुसतं असं करतो. तर याच्यामध्ये काही पद्धती राहिल्या असतील तरी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकायचा प्रयत्न करील. आणि क्रॉसवर पहा, रॉड आतमध्ये येऊन असे करतात. आणि कोरड्या लाईनवर तसा रॉड आतमध्ये येत नाही. इकडं पहा, हे आणखीन एक रॉडचा प्रयोग माझ्या लक्षात आला. जर पाण्याच्या लाईन जर असल्या तर जास्त करून रॉड असे आतमध्ये येतात. इकडं पहा, असे. आणि कोरड्या लाईनीवर ह्याच रॉडने जर असं धरलं मुठीत थोडं वर करून असं, तर रॉड जादा करून असे बाहेरच्या दिशेने जातात. इकडे पहा, ही कोरड्या लाईनीची एक ओळख. तर याच्यामध्ये बराच अजून अभ्यास चालू आहे 1.5 फुटावर. तर तुम्हाला याच्यात काही जर चूक वाटली तर जरूर कॉमेंट करा, कारण हा अभ्यासाचाच विषय आहे सध्या. आणि इथं पॉईंट तर पहिलाच काढलेला आहे, पण ह्या रॉडवर असं सध्या कंडिशन दाखवितं. तर हे रॉड किती खरं सांगतं, काय सांगतं, तुम्हाला काय वाटतं जरूर कॉमेंट करा. आणि ज्या ज्या लोकांनी माझा हा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.